नमस्कार. सध्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचारामध्ये रंगत भरत चाललेली आहे. भारतीय जनता पक्षाकडून गृहमंत्री अमित शहा आणि आता वीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. त्यानंतर देखील काही महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा नांदेडमध्ये होणार असल्याची माहिती आहे. काँग्रेसकडून अद्यापर्यंत एकाही मोठ्या नेत्याची सभा झालेली नाही, परंतु असं असलं तरी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोन पक्षांमध्ये खरं तर अटीतटीची लढत आहे असं म्हणायला हरकत नाही. वंचित हा देखील महत्त्वाचा घटक याच्यामध्ये राहणार आहे. तर एकूणच नांदेड लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती काय राहील आणि काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, काय काय होऊ शकतं या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत प्रजावाणीचे ज्येष्ठ संपादक श्रीयुत शंतनू डोईफोडे साहेब. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
जसं मी म्हणालो की नांदेड लोकसभा मतदारसंघामधली म्हणजे प्रचाराची रंगत आता चांगल्या प्रकारे आलेली आहे आणि चार पाच दिवस आता मतदानासाठी उरलेले आहेत.
हो, खरं म्हणजे मराठवाड्यातच नाही, पूर्ण महाराष्ट्रात उन्हाळा आपल्या उच्च याच्यावर आहे.
होय होय.
त्यामुळं गेले काही दिवस जे अपेक्षित होतं की प्रचारात रंगत येईल त्याची वाट आपण पाहत होतो, परंतु थोडंसं उशिरा का होईना पण गेल्या दोन दिवसापासून तीन दिवसापासून आता सर्वच उमेदवारांच्या प्रचाराने वेग घेतलाय असं म्हणायला हरकत नाही.
हम्म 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 बरोबर. म्हणजे उन्हाची लाटही आलेली आहे, त्याच पद्धतीने प्रचाराची लाटही सुरू झालेली आहे.
हो.
नांदेड लोकसभेकडे महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष आहे. याचं कारण असं की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुख्यमंत्री राहिलेले अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यामुळं भाजपाचा उमेदवार हा एकतर्फी निवडून येईल अशी चर्चा होती, परंतु ती परिस्थिती राहिली नाही. याची कारणं काय काय सांगता येतील?
नाही, हे तर खरं आहे, आपल्याला मान्य करावं लागेल की ज्यावेळेस अशोकरावांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला त्यावेळेस एक असं चित्र निर्माण झालं होतं की आता ज्याला कोणाला उमेदवारी, का याचं कारण असं आहे की त्यावेळेस प्रतापरावांचं उमेदवारी निश्चित झालेली नव्हती. ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल भारतीय जनता पक्षाकडून तो अगदी सहज निवडून येईल असं चित्र सुरुवातीला रंगवलं गेलं.
निवडून येईल.
परंतु प्रत्यक्षात प्रतापरावांना उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर अशोकराव त्यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. परंतु जो काही अनुभव राजकीय नेत्यांना म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विशेषतः हा ग्राउंड लेवलवर येत आहे तो थोडासा आश्चर्यकारक आणि बुचकाळ्यात टाकणार आहे सगळ्यांसाठी, तुम्हा आमच्यासाठी. कारण ज्या पद्धतीने अशोकरावांना प्रतिसाद गेल्या अनेक वर्षापासून नांदेडमध्ये मिळत होता, अचानक भारतीय जनता पक्षात जाण्यामुळं त्यांच्या लोकप्रियतेला काहीसे एक थोडासा डाग लागला असं म्हणण्यासारखी एक परिस्थिती आहे.
धक्का
आणि त्यांच्याबद्दल जी नाराजी होती म्हणजे त्यांच्या पक्षांतराच्या, त्यांची जी नाराजी होती ती लोक आता काही दिवसात व्यक्त करतायत.
बरोबर.
परंतु आणि त्याचा फटका भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला बसतो की काय असं चित्र सुरुवातीला तयार झालं होतं.
हम्म, अशी खरं तर राष्ट्रीय पातळीवर भाजपा काम करत असताना सूक्ष्म पद्धतीने काम करते.
हो.
अशोकराव चव्हाणांना काँग्रेसमध्ये घेताना कदाचित अशी त्यांना कल्पना आली नसेल की अशोकराव चव्हाणांना भाजपमध्ये घेतलं तर उद्या अडचणीचं काही ठरू शकते असं.
नाही, हे थोडेसे अतिशय तात्कालिक मुद्देही त्याच्यात काही आहे की ज्याचा विचार आधी करणं कोणालाही शक्य नव्हतं.
हां हां हां. हम्म, हम्म,
की अशोकराव भारतीय जनता पक्षात आल्यामुळं अल्पसंख्याक असतील किंवा इतर समाज जे त्यांच्यासोबत जोडलेला होता तो या पद्धतीने आपली नाराजी व्यक्त करेल हे याची कल्पना कोणाला आली नव्हती.
हम्म. हम्म. असा अंदाज नव्हता. हां, बरोबर.
आणि जेव्हा हे प्रत्यक्षात घडलं तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की अशोकराव आले ते त्यांच्यासोबत त्यांची नाराजीही घेऊन आले.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म,
हे भारतीय जनता पक्षाच्या जे मूळ लोक होते त्यांच्या लक्षात आलं.
हम्म, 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 हम्म,
परंतु अशोकरावांचं नेतृत्व असं आहे की हे आपल्याला मान्य करावं लागेल, गेल्या तीस पस्तीस वर्षात त्यांनी जे काही राजकारणात आपले म्हणून लोक तयार केलेले आहेत ते लोक शेवटी अशोकरावांच्या जवळ जाणार पुन्हा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
किती नाराजी व्यक्त केली तरी अशोकरावांकडे ती शक्ती आहे की ते आपल्या लोकांची नाराजी दूर करून पुन्हा पुन्हा त्यांना आपल्याकडे वळवू शकतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि हे प्रयत्न त्यांनी गेल्या दहा दिवसात मोठ्या प्रमाणावर केले आणि त्याला काही बऱ्याच प्रमाणात यश आलं असे म्हणण्यासारखी परिस्थिती आज आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बरं. शेवटच्या टप्प्याकडे खरं तर आता ही निवडणूक आहे, म्हणजे काही दिवस शिल्लक आहेत. मराठा समाजाची प्रचंड नाराजी अशोकराव चव्हाणांबद्दल आपल्याला दिसून येते, भाजपबद्दल म्हणण्यापेक्षा, तर त्याचा काही परिणाम होईल का?
हो, हो, निश्चित होईल त्याचा.
हां.
परंतु याच्यात एक मराठा समाजाचे जे नेतृत्व आहेत त्यांनी आरक्षणाचा विषय हा निवडणुकीशी आम्ही जोडणार नाही ही जी भूमिका घेतली त्याच्यानंतर वातावरण थोडंसं निवळलं आहे बऱ्याच प्रमाणात.
हम्म. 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 हम्म.
काही प्रमाणात त्याचा फटका निश्चितच बसेल.
हम्म.
बहुतांश लोक आरक्षण न मिळण्यामागे भारतीय जनता पक्षाला दोष देत आहेत.
हम्म.
परंतु गेल्या मी बऱ्याच अशोकरावांच्या सभा मी बघितल्या तर अशोकराव हेच समजावून सांगतायत की आरक्षणाची ही कायदेशीर प्रक्रिया आहे आणि कुठलंही सरकार असलं तरी त्याला या सगळ्या प्रक्रियेतून जावंच लागणार आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
आता हे हा जो मुद्दा आहे तो जर समजूत काढण्यात मराठा समाजाचे अशोकरावांना यश आलं तर निश्चितच आज जो आपल्याला धोका दिसत आहे तो बऱ्याच प्रमाणात कमी झालेला मतदानाच्या दिवशीपर्यंत आपल्याला निश्चित पाहायला मिळेल.
हम्म. हम्म. दुसऱ्या बाजूला हे आहे की आरक्षणाचा मुद्दा हा केंद्राच्या अखत्यारीमध्ये आहे असं अशोकराव नेहमी म्हणतात.
हो
म्हणजे काँग्रेसमध्ये असतानाही तेच म्हणत होते.
हो
आता अशोकराव केंद्राच्या बाजूने गेले, म्हणजे भाजपचं सरकार येईल, ते जातील हे अपेक्षित आहेच.
हो हो हो.
मग अशा वेळेस अशोकरावांनी खरं तर भूमिका मांडायला पाहिजे की केंद्रात सत्ता जर भाजपची आली तर आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, पण असा उल्लेख त्यांनी अद्यापर्यंत केला नाही किंवा भाजपच्या कोणत्याही नेत्यांनी केला नाही.
नाही, तो उल्लेख तर केलाच नाही, परंतु हा प्रश्न केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे असंही त्यांनी आता पुन्हा त्याचा पुनरुच्चार पक्षांतरानंतर केलेला नाही, टाळलेला आहे.
हम्म. हम्म. टाळलाय टाळलाय. हा हा.
तर हे खरं आहे की आरक्षणाचा जो प्रश्न आहे ना तो अशी अतिशय किचकट आणि कायद्याच्या चौकटीत कसा बसेल याच्यासाठी अनेक घटनातज्ञ, म्हणजे आपण तुम्ही आम्ही पत्रकार तर सोडूनच द्या, परंतु घटनेचे जाणकार, घटनातज्ञ या सगळ्यांनी त्याच्यावर आपले आपले मत व्यक्त केलेले आहे.
बरोबर, बरोबर.
आणि थोडासा किचकट आणि थोडासा वेळ घेणारा हा विषय आहे आणि मला वाटतं की त्याचं समाधान काढणं हे भविष्यात कुठल्याही सरकारला आवश्यक असणार आहे.
आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट की जे गणेश सदावर्ते आहेत, गुणरत्न सदावर्ते, हे भाजपचे आहेत असा एक आरोप मराठ्यांचा आहे आणि त्यांनी आत्ता जे दहा टक्के राज्य शासनानं आरक्षण दिलंय त्यालाही ऑब्जेक्शन घेतलंय आणि न्यायालयाने ते वीस जून पर्यंत त्याला स्थगिती दिलेली.
नाही, ठीक आहे. बघा, एखाद्या कायदेशीर प्रश्नावर कोणी काय आक्षेप घेतला हा विषय तो व्यक्तिगत विषय आहे कोणाचाही, परंतु जी प्रक्रिया आहे ती जर कायदेशीर असेल आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारी असेल तर त्याला न्याय कुठलाही निर्णय जो असतो सरकारचा तो न्यायालयाच्या शेवटी अंतिम अधीन राहूनच असतो.
हां, स्वातंत्र्य आहे त्यांचं. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर
त्याच्यामुळे ही ही आरक्षणाची प्रक्रिया आहे त्याच्यातून जावंच लागेल, त्याच्या त्याच्यात काही फार हे नाही, परंतु तो किती कायदेशीरपणे काटेकोरपणे केलेला आहे याची कसोटी न्यायालयात लागणार आहे.
बरोबर. हं, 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 हं. बरोबर.
आणि सरकारने दोन सरकारकडे आता दोन तीन चार पर्याय, plan A, plan B, plan C असं केलेलं आहे की समजा न्यायालयाने याच्यात जर काही आपल्याला हे काढली त्रुटी तर मग आपल्याला काय करता येईल.
हं, हं, हं.
तर अशा पद्धतीने आरक्षण मला वाटतं की येत्या काही दिवसात हा प्रश्न कुठल्याही सरकारला सोडवावाच लागेल निश्चितच समाधान.
हं. सोडवावं लागेल. जसं तर याची तीव्रता जास्त आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळते. जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली आरक्षणाची, तर मराठवाड्यामध्ये तीव्रता आहे जास्त. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जसं म्हणता त्याच्यावर प्रश्न खरं तर उत्तर शोधावंच लागणार आहे. नांदेडसारखीच परिस्थिती बाकीच्या जिल्ह्यामधले देखील आहे. जसं आत्ता आपण म्हणालो की भाजपमध्ये अशोकराव गेले आणि भाजपला काय थोडासा जो काही त्रास नाराजीमुळे होतोय, तशी अवस्था काँग्रेसची देखील आहे.
हां,
काँग्रेसमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याचा फटका काँग्रेसला बसू शकतो आणि ज्याचा फायदा होऊ शकतो. तर आपल्या नजरेतून काँग्रेसला काय फायदा आहे आणि काँग्रेसचे काय नुकसानाच्या बाजूने आहे?
नाही, काँग्रेसचा फायदा हाच आहे की जो नकारात्मक एक वातावरण तयार झालं त्याचा आपोआप फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला मिळणार आहे. परंतु माझ्या मनात अशी शंका आहे की ती जे नाराजीचा जो एकूण आपण ज्याला संख्या म्हणतो ती विजयापर्यंत विजयापर्यंत ती नेऊ शकेल का नाही, एवढी शक्ती त्या नाराजीची आहे का, किंवा ती मतदानाच्या दिवशीपर्यंत कायम राहील का, हे दोन विषय अतिशय महत्त्वाचे.
हां हां तो टेम्पो जो तयार झालाय. हां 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 हं, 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 हं.
कारण भारतीय जनता पक्षाचा आज कॅडर जे आहे ते देशातल्या कुठल्याही राजकीय पक्षापेक्षा जास्त प्रभावी आहे.
हं. बरं.
म्हणजे बूथ लेवलपर्यंत त्यांची मायक्रो प्लॅनिंग आहे आणि कुठलीही निवडणूक हे फक्त प्रचारात संपत नसते.
हं, हं, हं.
निवडणूक संपते केव्हा, जेव्हा त्या पक्षाचा मतदार तिथे येऊन मतदान करतो आणि तो राजकीय पक्ष त्याला तिथपर्यंत येण्यास भाग पाडतो, तर तिथपर्यंत ही निवडणूक लढवल्या जाते.
मतदान करून येतो, भाग पडतो.
आणि मला वाटतं की काँग्रेसकडे ही यंत्रणा आजच्या स्थितीत नाही आहे. याचं कारण असं आहे, हे सगळे काँग्रेससाठी जे करत होते ते अशोकरावच करत होते.
अशोकराव गेल्यामुळे तर नाहीच. बरोबर.
अशोकरावांकडे स्वतःची यंत्रणा होती, ती पक्षाच्या उपयोगाला येत होती.
हं, हं, हं.
आज प्रश्न असा निर्माण झाला आहे की अशोकरावांमुळे जी पक्ष काँग्रेस पक्षात पोकळी निर्माण झाली ती भरून काढणारा त्या तोडीचा नेताच नाही काँग्रेसकडे.
हं. बरोबर.
आता प्रचार यंत्रणा सुद्धा त्याच्यामुळे विस्कळीतपणा आहे की प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने करतात.
हं, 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 हं.
आज आपण असं म्हणू शकत नाही की कोणी काँग्रेसचे जे कोणी शिल्लक आहेत ते काम करत नाही आहेत किंवा करत नाही, परंतु त्यांची जी शक्ती आहे ती मर्यादित शक्ती आहे.
हं.
तर या मर्यादित शक्तीच्या आधारावर वसंतरावांना विजयापर्यंत जायचं आहे ही अतिशय अवघड बाब आहे.
हं. हं, हं, हं. म्हणजे समुद्रामध्ये लाट तयार झाली, ती काठापर्यंत येईल त्याच तीव्रतेची राहील का?
हो, ये हां हां तर तशी स्थिती आहे.
खरं तर लाटा ह्या कमी कमीच होत जातात. हां.
कारण आता उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी इथे येत आहेत, नंतर नितीन गडकरींची सभा आहे, त्याच्यानंतर आदित्यनाथांचा दौरा आहे असं म्हणतो.
होय. हं. हं, हं, हं.
आणि मुख्य म्हणजे काय की भारतीय जनता पक्षाकडे सांगण्यासारखं खूप काही आहे, त्या तुलनेत काँग्रेसकडे काहीच नाही आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे.
याचं कारण असं आहे की या जिल्ह्यात जे काही कामं झाली ते अशोकरावांनी काँग्रेसच्या माध्यमातून अशोकरावांनी केली.
हं. होय. हां.
आता अशोकराव तिथे नाही तर मग कामाचं श्रेय दुसरा काँग्रेसवाला कोण कसं घेईल, तो घेऊ शकत नाही.
कोणी घ्यावं? कोण घेणार?
काँग्रेसची पंचायत झाली की न विकासावर बोलू शकतात न वैयक्तिक कोणाबद्दल काही बोलू शकतात.
हं.
त्याच्यामुळं काँग्रेस जो आहे ना तो फक्त आता नाराजीची जी बेरजी बेरज करण्यामागे फक्त गुंतलेला आहे.
हं. हं, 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 हं.
जर ही यंत्रणा प्रभावीपणे शेवटच्या दिवशीपर्यंत जर काँग्रेस पक्षात टिकवण्यात यश आलं तर मला वाटतं की एक काँग्रेस पक्ष एक तुल्यबळ लढत इथे नांदेडमध्ये उभी करू शकेल.
हं. उभी करू शकतो. म्हणजे आत्ता जी भावनिक वातावरण आपण म्हणू तसं तयार झालेलं आहे. बाकी मराठा समाज असेल किंवा मग आता वंचितचाही म्हणावा तसा उमेदवार सध्या नाही आणि वंचितची जी काही लाट दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये होती ती ती राहिलेली नाही. ह्या एकंदर गोष्टी काँग्रेसला पोषक आहेत असं आपल्याला म्हणता येईल. पण दुसरा एक प्रश्न आता म्हणजे पुढे जाण्याच्या अगोदर विचारतो. तुम्ही जसं म्हणालात की अशोकराव गेल्यानंतर तगडा उमेदवार किंवा ती यंत्रणा राहिली नाही, मग अशोकरावांनी दुसरी फळी तयार होऊ दिली नाही का, किंवा दुसरी फळी का तयार झाली नाही?
नाही, त्याला दोन्ही गोष्टी जबाबदार आहेत.
हां.
त्याला पक्षाचे एक धोरण असतं.
हां.
आता भारतीय जनता पक्षामध्ये एका व्यक्तीला चार पर्याय ते आधीच तयार करून ठेवतात.
हं, हं, हं.
तसं काँग्रेसवाल्यांनी काही केलं नाही.
हं.
काँग्रेसमध्ये अशोक चव्हाण जे म्हणतील तेच पक्ष ऐकत होता.
हं. हं.
म्हणजे अगदी महापौर, स्थानिक पातळीवरचे तर सगळे विषय जे आहेत ते अशोकरावांना पूर्ण अधिकार होते.
बरोबर.
त्याच्यामुळे स्थानिक राजकारणावर काँग्रेस पक्षावर अशोकरावांचं एक हाती वर्चस्व होतं.
हं.
प्रदेशामध्येही मध्यंतरीचा काही अपवाद वगळता आदर्शच्या नंतरचा एक दोन चार वर्षाचा पुन्हा त्यांना पक्षात तेवढंच मोलाचं आणि महत्त्वाचं स्थान दिलं गेलं.
हं. बरोबर.
त्यामुळे पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतही अशोकराव सक्रिय आणि त्यांच्या मताला वजन होतं.
हं. हं.
तर त्या या सगळ्या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये अशोकरावांना आव्हान देऊन त्यांच्याच पक्षात कोणी उभं राहील असं नेतृत्व मागच्या पंचवीस वर्षात उभं राहिले.
हं, हं. हं, हं, हं. तयार झालं नाही. बरोबर.
बा बा साहेबराव बारडकर होते किंवा गंगाधरराव कुंटूरकर होते किंवा गोरठेकर हे होते.
हं, हं, हं. हं, हं. हं.
ही सगळी जी पहिली पिढी होती ती चव्हाण विरोधक जिल्ह्याच्या राजकारणात मानल्या गेली किंवा सूर्यकांताबाई पाटील असतील, हां, त्या त्याच पठडीतून बाहेर आले.
हं. हं, हं, हं. हं. आणि आता चिखलीकर आहेत सोबत, तेही ह्याच पठडीतून बाहेर आलेले आहेत. <chuckles> बरोबर.
तर ही एकतर ही पिढी कोणी राहिली नाही, म्हणजे जे चव्हाण परिवाराच्या विरोधात होते ती पिढी आता अस्तंगत झालेली.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे नव्या पिढीने त्या तीव्रतेने चव्हाण परिवाराशी काही त्यांचं वैर आहे वगैरे अशी परिस्थिती मागच्या पंचवीस वर्षात एक प्रतापराव पाटील चिखलीकरच त्यांचे विरोधक म्हणून इथे उभे राहिले होते, परंतु आता अशोकराव ते सोबत आल्यामुळं तोही विषय झालेला आहे.
हं. हं, हं, हं. राहिली नाही. बरोबर, बरोबर. तोही विषय मिटला. बरोबर.
त्यामुळं अशोकराव म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे अशोकराव हे जे समीकरण होतं त्याचा मोठा फटका पक्षाला निश्चितच अशोकरावच्या जाण्याने बसलेला आहे.
हं. हं. बरोबर. अ, मुस्लिम अ, समाजाचं काय काय भूमिका राहील? मुस्लिम आणि दलित यांचं काय समीकरण राहील निवडणुकीमध्ये?
नाही, दलितांना, दलित समाजाला जे आहे ना तो त्यांना एक ऑप्शन आहे दोन विचार करण्यासारखे.
हं. हं.
एक वंचितचा पर्याय त्यांच्याकडे आहे किंवा परंपरेने ते काँग्रेसकडे जे आहे कदाचित ते काँग्रेसकडे जाऊ शकतात, वंचितकडे जाऊ शकतात.
हं. हं. हं.
आता वंचितच्या एकूण यंत्रणेवर अवलंबून आहे की हा समाज आपल्याकडे तो किती प्रमाणात कन्व्हर्ट करू शकतो.
खेचून आणता येईल. हं.
आणि अल्पसंख्याक समाजाचा जर विचार केला तो परंपरेने काँग्रेसकडे आणि मध्यंतरीचा थोडा काळ एम I am या दोन्हीशिवाय ते कुठे गेलेले नाही.
बरोबर. हं.
आता त्यांच्यासमोरच हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की नेमकं करायचं काय.
हं. ब हां, हां, हां.
हे जी द्विधा मनस्थिती आहे, राग व्यक्त करावं <clears throat> तर आजपर्यंत अशोकरावांसोबत काम केलेलं आहे, उद्या जाईल मग भविष्य काय, मतदान तर करायला विरोधात जरी केलं तरी मग नंतरचं काय, हा प्रश्न अल्पसंख्याक समाजासमोर फार मोठ्या प्रमाणात.
हां, हां. हं. होय. हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि त्यांचे जे राजकीय नेते आहेत ते हाच प्रश्न एकमेकाला विचारतात की ठीक आहे आपण विरोधात करू आज, परंतु मग आपलं पुढचं राजकीय भविष्य काय.
हं. हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
जर कदाचित आपण त्यांच्या भाजपच्या अशोकरावच्या विरोधात मतदान केलं आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला तर मग आपलं राजकारणात आपलं भवितव्य काय राहील.
हं. हं. बरोबर आहे.
मग त्याच्यामुळं हा विचारही एक एक
कारण आज लोकसभेची निवडणूक सोडली तर उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत.
स्थानिक स्वराज्य, स्थानिक राजकारण आहे.
होय, होय.
आता इतके वर्ष अशोकरावांसोबत काम केल्यामुळे त्यांचे व्यक्तिगत संबंध आहेत, त्यांचे अशोकरावांना त्यांच्या काही गोष्टी हे आहेत, म्हणजे राजकारणात त्यांनी सांभाळलं एकमेकांना दोघांनी, भावनिक नातंही आहे.
हं. हं, हं. बरं, बरोबर. हं, हं, हं.
तर मग हे एकदम तोडून कसं दोघांनाही चालणार नाही, त्याच्यामुळं काही ना काही दोघांकडूनही प्रयत्न चालू आहेत की थोडी नाराजी कमी करण्याची दोघांची एकमेकावरची.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
तर त्यात यश आलं तर मला वाटतं की बऱ्याच प्रमाणात मतदानाच्या दिवशीपर्यंत पर्यंत हा निश्चित
फरक पडू शकतो. अशोकराव चव्हाणांचे वैयक्तिक संबंध आहेत दोन्ही बाजूला, म्हणजे अल्पसंख्याक समाजामध्ये.
हो,
आणि तुम्ही म्हणता तसं पुढचं भविष्य काय आहे हे ठरवून भूमिका ते घेऊ शकतात.
हो, हा महत्त्वाचा विषय त्यांच्यासमोर हा महत्त्वाचा
काय जसं भाजपनं प्रचार यंत्रणा राबवली, म्हणजे रनिंग खासदार भाजपचे असतानाही अशोकराव चव्हाणांसारखा बलाढ्य नेता भाजपमध्ये आल्यानंतरही एकतर्फी आपण निवडणूक जिंकू शकतो असा आत्मविश्वास न बाळगता मोदींची सभा देखील नांदेडमध्ये लावलेली, पण त्या तुलनेत काँग्रेसची सभा अजून मोठी झालेली नाही.
नाही, भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य आहे.
हां
मी अतिशय जवळून ही सगळी प्रक्रिया गेले दोन वर्ष पाहतो आहे की त्यांचे पदाधिकारी सांगतात की एखाद्या पक्षाचं पद घेणं म्हणजे आता काय फक्त गाडी घोडा शान असं आमच्या आमचे समजत होते, परंतु इथे तर आम्ही सकाळी दहापासून पाचपर्यंत ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन हे बूथची रिपोर्टिंग, त्याचे ते कागदपत्र वर दाखल करणं, सबमिट करणं, हे सगळं एवढं काम त्यांनी पक्षाने त्यांना लावलं होतं की पक्ष रोज सकाळी एक तास द्यायचा त्यांना की तुमच्या मतदारसंघात बूथ किती आहेत, बूथ प्रमुख कोण कोण आहेत, तुमच्या वॉर्डात असे किती कार्यकर्ते आहेत की जे दहा मतदार आणू शकतात, त्यांची नावं, त्यांची यादी, म्हणजे मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतो आपण, ते भारतीय जनता पक्षाने करून ठेवलेलं आहे.
हां हम्म. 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 हम्म.
सभांचा विषय तसाच आहे. काँग्रेसकडून ही सीट येणार अशी अपेक्षा असतानाही काँग्रेसकडून कोणी चालेल नाही.
असतानाही हां. चित्र तयार झालेलं असताना. बरोबर.
म्हणजे काँग्रेसला किती गांभीर्य आहे.
हां हां हां
आणि मला वाटतं की शेवटी परा पराभव आणि विजय याच्यात ही ही बाब अतिशय निर्णायक ठरणार आहे की पक्ष उमेदवाराच्या पाठीशी किती शक्तीनिशी उभा आहे हे चित्र जर मतदारांपर्यंत गेलं नाही तर मला वाटतं की जो काही सहानुभूतीचा किंवा इतर नाराजीचा जो लाभ आहे तो उठवण्यात त्या पक्षाला यश मिळेल असं काही वाटत नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं. म्हणजे पक्ष पातळीवर जर आपण बघितलं तर स्थानिक उमेदवारांना, वसंतराव चव्हाणांना म्हणावा तसा पाठिंबा किंवा म्हणावा तसा सपोर्ट आपल्याला दिसून येत नाही पक्षाकडून पक्षाकडून पण जनतेतून आपण जसं बघतो की वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याची धास्ती कुठं ना कुठं भाजपनं घेतलेली आहे.
ब ब पक्षाकडून पक्षाकडून
आपल्या म्हणजे भाजप आजही शाश्वत म्हणजे छाती ठोकून सांगू शकत नाही की आम्ही निवडून येणार आहोत.
नाही, भारतीय जनता पक्षाचं आता आधी सांगितलं ते वैशिष्ट्य ते आहे की ते कुठली गोष्ट सहजपणे घेत नाही. अतिशय निवडणूक आहे, अतिशय गंभीरपणे लढवायचं आहे. हा भारतीय जनता पक्षाचा फक्त इथेच नाही, संपूर्ण देशभर त्यांची तशीच पद्धत आहे.
बरोबर.
आणि त्या पद्धतीनेच ते वागतात की एक एक सीट. आता माझी माहिती अशी आहे की ज्यावेळेस अशोकराव चव्हाण इथे यायच्यापूर्वी त्यांचा जो एक काही पार्टीचा सर्वे झाला होता त्यात प्रतापराव थोडंसं मागे आहेत असं त्यांना लक्षात आल्याबरोबर त्यांनी अशोकरावांच्या त्या सगळा प्रवेश घडवून आणणं वगैरे हे चक्र अतिशय वेगाने फिरवले.
हं, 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 हं. हं, हं.
हे आज नाही उद्या झालं असतं कदाचित, परंतु त्याला जी वेळ साधली त्याचं मुख्य कारण होतं की लोकसभेचं त्यांचं जे सर्वेक्षण होतं त्यात ही जागा जाते की काय अशी शक्यता वाटल्यामुळे त्यांनी अशोकरावांची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती अतिशय वेगाने म्हणजे दीड ते दोन दिवसात सगळं घडवून आणलं.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. म्हणजे भाजप चान्स देतच नाही कोणत्या गोष्टीला.
हां, म्हणून त्याचा तो कुठल्याही सहजपणे घेत नाही निवडणूक.
बरोबर.
नांदेडमध्ये त्याच पद्धतीने झालं.
आता सध्या शहरी आणि ग्रामीण हा जर आपण टप्पा बघितला तर ग्रामीण भागामध्ये वसंतराव वसंतरावांचं नाव थोडं जास्त चर्चेत आहे, शहरीमध्ये भाजपचं नाव चर्चेत आहे.
भा भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत ते विद्यमान खासदार आहेत आणि जिल्ह्याच्या राजकारणात खासदार होण्याच्या आधीपासून त्यांचा सगळा संपर्क आहे, ओळख आहे त्यांचा.
हं. त्यांचा संपर्क आहे. बरोबर.
चांगले स्वतः कंधार मतदारसंघातले जरी असले तरी त्यांचं राजकारण हे शहर सेंट्रिकच जास्त राहिलेलं आहे, त्याच्यामुळे ते अनोळखे नव्हते.
हं. हं, हं. हं.
वसंतराव चव्हाणही अनोळखे नाहीत त्या अर्थाने, कारण त्यांची दुसरी पिढी राजकारणात ते स्वतः दोन वेळा आमदार राहिलेले आहेत.
हं, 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 हं. बरोबर.
परंतु शहरात मतदान त्यांना करावं असा त्यांचा संपर्क नाही आणि त्या तुलनेत प्रतापरावांचा शहरामध्ये संपर्क जास्त आहे.
हं. हं, हं. बरोबर.
ग्रामीण भागातही प्रतापरावांचा आहे म्हणजे हां, आणि प्रतापरावांचे संबंध शहरामध्ये बऱ्याच संघटनांशी वगैरे आहेत.
कारण त्यांच्या नेतृत्वात महापालिका दोन हजार सतराची.
म्हणजे मागच्या वेळेस अशोकरावांच्या विरोधात निवडून येताना दोन्ही शहरांनी मोठ्या प्रमाणावर त्यांना मतदान केलेलं आहे.
हं. हं. मदत केली. बरोबर.
मला वाटतं की यावेळेसही त्यात फार फरक पडेल असं काही चित्र नाही.
हं, हं, हं. बरं. म्हणजे एकंदर काँग्रेसकडे लोकांचा कल जरी असला, नाराजीच्या म्हणून बाबतीत म्हणा किंवा कशा बाबतीत म्हणा, पोषक वातावरण काँग्रेसला खरं तर होतं. ताकद जर लावली असती तर तुम्ही म्हणता तसं तुल्यबळ लढत आपल्याला पाहायला मिळाली असती.
हो, अजूनही हो अजूनही मिळू शकते, कारण अजूनही संधी आहे.
काही चित्र बदलू शक शकत होतं. अजूनही संधी आहे खरं तर काँग्रेसला. पण तुम्ही म्हणता तसं पक्ष पातळीवर त्याचं गांभीर्य घेतलेलं नाही, अजून घेतलेलं नाही.
गांभीर्याने घ्यायला, आणखीन गांभीर्याने घ्यायला पाहिजे.
म्हणून भाजपाची जी नाराजी होती भाजपबद्दल ती हळूहळू त्याची तीव्रता कमी होत चाललेली आहे.
हळूहळू कमी निश् निश्चित असं चित्र आहे.
मग चार पाच दिवसामध्ये अजून वातावरण काही बदलू शकतं कोणत्याही बाजूनं.
हो,
मोठ्या नेत्यांच्या सभा आहेत. एकंदर या आपल्या निवडणुकीचं कन्क्लुजन, अनुमान आपण ज्याला म्हणतो, निष्कर्ष काय काढाल, शेवट कसा कराल त्याचा?
मी आधी या पूर्ण चर्चेत जो मुद्दा सांगितला की यंत्रणा ज्याच्याकडे आहे मतदानाच्या दिवशी पूर्ण शक्तीनिशी मतदाराला, आपल्या मतदाराला हा बूथपर्यंत आणून त्यांच्याकडून मतदान करून घेण्याची जी यंत्रणा आहे ती जे जो पक्ष प्रभावीपणे राबवेल, मला वाटतं की विजय आणि पराभवाचा जेवढा फरक राहील तो तोच फरक राहील.
हं, हं, हं. हं, हं. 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 हं, हं, हं. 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 म्हणजे खरी की चावी आपण ज्याला म्हणूयात ती म्हणजे एकूणच कोणता समाज कोणाला पाठिंबा देईल किंवा कोण काय बोलतील, कोण नेते काय बोलतील याच्यापेक्षाही आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यांना विजयाचं शिखर सर करायचंय त्यां ज्यांच्याकडे प्रचाराची यंत्रणा म्हणण्यापेक्षा मतदान करून घेण्याची यंत्रणा ज्यांच्याकडे सक्षम आहे तो उमेदवार विजयी ठरू शकतो.
चावी जी आहे निश्चित निश्चित
म्हणजे एक महत्त्वाचा काय म्हणतो आपण घटक तो आहे आणि हे जे राबवतील ते विजयाचे शिल्पकार ठरतील असा आपण एक सारांश या मुलाखतीमध्ये काढलेला आहे.
घटक आहे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं. निश्चित निश्चित.
आणि मुलाखत म्हणजे नांदेड जिल्ह्याचं आता भवितव्यच त्याच्यावर अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही उमेदवारांचं. खूप छान. खरं तर राजकारणात आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत काही होऊ शकतं, काही चित्र बदलू शकतं. मग आता आपण ठामपणे कोणाची बाजू न घेता किंवा मत न व्यक्त करता एकूण एकूणच ह्या मतदारसंघाचं काय चाललंय या संदर्भात चर्चा केली. आपण वेळ दिलात त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपले आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.